आज सोलापूरमध्ये आलेला आहात, पुन्हा एकदा सोलापूरमध्ये आला आहात, काय वातावरण आहे, काय आव्हान आहे मराठा बांधवांना आणि ओव्हरऑल राज्यातल्या सर्व
मराठा समाजासमोर असं कुठलंच आव्हान नाही आणि असण्याचं काय कारण पण आव्हान तर माझ्या मताने त्यांच्याकडे उभा राहिले, कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला. आपला अजेंडा स्पष्ट आहे, एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या शिवारीच्या अंमलबजावणीच्या बाजून असेल, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजून असेल, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळायला मराठा समाज बरोबर करतो.
उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत, सत्कार करतायत, वंचितचे उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, सत्कार स्वीकारला त्यांचा तुम्ही?
नाही, मी नाही ओळखेल त्यांना कोण होते गर्दी दिलं
म्हणजे प्रणिती शिंदे आपल्या सत्कारासाठी आलेल्या होत्या, आपण त्यांचा सत्कार स्वीकारला का किंवा नाही आणि काय सांगितलं सर?
मी नाही बघितलं. पण आता सत्कार जर म्हणलं ना मग तो कोणत्या पक्षाचा असेल तो रस्त्यावर आल्यावर माया का ओळख त्यांच्या माय भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपा दोघं संघटना म्हणून माय ओळख आहे. कोणी माय हातात झाड देते आणि पाठिंबा दिला का कोणाला? नाही. कोण येत आहे कोण जाते माझ्या मताने हे नाही महत्व. मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस, मग तर शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही.
पण मग ते उमेदवार जे आहेत त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न होतोय का किंवा काय राज्यात?
अरे दादा पहिल्यासारखं मराठीत नाही राहिले आता. आता फायदे घेऊनच देत नाहीत. मी घेऊन द्यायला तर मराठी गाव घेऊन द्यायचे, मीच घेऊन देत नाही, संबंधच नाही कोणाचा आम्हाला. हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो, म्हणजे विषयच कट. 65 वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला, आणि ह्या 15 वर्ष ये ताजं थोबाड आणलं आमचं आता. त्यांनी होतं ते 16% घातलं पहिले, त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच आहे. दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलं, पण आता पर्याय नाहीये आम्ही दिलेला, त्यामुळे समाज बरोबर ठेवी कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं.
पाटील, पंतप्रधानांचे सारख्या यामध्ये दौरे वाढत चालले. पाटील, राज्यामध्ये पंतप्रधानांचे दौरे वाढत चालले आहेत, आजच्याकडे कसं बघताय नेमक्या पद्धतीने? आज सोलापुरामध्ये पंतप्रधानांची सभा झाली, पण सभेमध्ये मराठा आरक्षणाबद्दल कोणत्या पद्धतीने मराठा नेता म्हणून तुम्ही काय सांगाल?
त्यांचे दौरे पडत आहेत, मी काय दौरे टाकणार नाही त्यांचे. पण एक खरं आहे, ते मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्याची कधी गरज नाही पडली. दुसरी गोष्ट, ते त्यांचं चिन्ह सोडून, माझ्या थोडं तोंडात आलं त्यामुळे त्रास होतो बोलायला, त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आले. त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाच्या प्रचाराची जायची वेळ आली. याचबरोबर मोदी साहेबाला आणखीन एक यांच्यामुळे भोगायची वेळ आली, म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळे मोदी साहेबांवर एवढी बेतली. बाकीच्या राज्यात काही काही राज्यात 88 उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडणूक, महाराष्ट्रात 5 टप्प्यात टाकली आणि 5 टप्प्यात त्यांना मोदी साहेबालाच आणायचे. एवढे हाल मोदी साहेबाचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले.
तुमच्यामुळे झालेत का हे?
मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, तीच चूक त्यांचे स्थानिक नेते करते. आत्ताही माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकरं आरक्षण मागतात, जे कष्टकरी माझे मायबाप आहेत, त्यांना वाटतं माझं लेकरू कलेक्टर व्हावं, डॉक्टर व्हावं, IAS IPS दर्जाचा अधिकारी व्हावं, ते मायबाप माझं आरक्षण मागतो. त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले काही नसताना, MPD सारखे गुन्हे, महिलांवरती गुन्हे, सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे, आरक्षण असून दिलं नाही. ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांवरती आली.
आंतरवाली सराटीतून सुरू झालेला प्रवास आरक्षण आंदोलन चळवळ आता बेळगावपर्यंत जाते. राज्यापुरतं मर्यादित असेल तुमचं नेतृत्व आता कुठे चाललेलं नेमकं आणि काय सांगणार तुम्ही?
आता गोवा, दिल्ली, राजस्थान, सुरत म्हणजे गुजरात सुद्धा आहे पुढच्या महिन्यात. देश त्यांचा थोडा आहे, माझ्या जनतेचा आहे.
मोदीजींनी आज सभेत असं म्हणाले की OBC आरक्षण असेल, SC ST आरक्षण असेल, हे सगळे आरक्षण काढून अल्पसंख्याकांना देण्याचे काँग्रेसचा घाट आहे. आपण आरक्षणाचा अभ्यास करताय, असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण करून फक्त अल्पसंख्याकांना देते, की मोदी फक्त वेगळं राजकारण करताय?
100% पार्श्वभूमीवर त्यांनी बोलले.
नाही, आता ते काँग्रेसवर बोलले असल्यामुळे मी काय बोलणार नाही, कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही. पण आमचा मात्र काडी लावली ती दोघांनी, आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली. यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या, या मराठा द्वेषामुळे मोदी साहेबांवर अशी बेतली की मोदी साहेबाला महाराष्ट्रात सोडता येणार, इथंच मराठा जिंकलेला. मी खरं सांगतोय, मराठ्यांची एकजूट इथंच जिंकली. कारण आता एकीची भीती निर्माण झाली, फक्त मताची भीती वाटली पाहिजे मराठ्यांना. माझी एवढीच विनंती, असा पाडा पाडणाराला 5 पिढ्या उभा राहायला पाहिजे.
पाटील साहेब, एक
विषय आहे की जे अण्णासाहेब पाटील काँग्रेसचे आमदार होते, त्यांनी आत्महत्या केली तरीही पुढच्या 20-22 वर्षामध्ये आरक्षण देऊ शकले नाही असा आरोप जो आहे तो माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेला आहे. काय वाटतंय मग अशा सगळ्या?
हे बघा, बलिदान तर आमच्या आरक्षणासाठी गेले, इथपर्यंत ठीक आहे. पुढच्या राजकीय मला माहित नाही, परंतु आमच्या समाजासाठी बलिदान गेले हे सत्य आहे. आणि सगळे बलिदान 350-400 पोरांचे पण झाले, हे मी वाया जाऊ देणार नाही. माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच मोदी साहेबाला सांगेल, तुमचे जे भाजपाचे करते काही नेते त्याला थोडी समज दिली तर बरं होईल, नाही दिली तर तो फजिती तर होणारच आहे, दिली तर बरं होईल. द्वेष खूप भरलाय त्यांच्या ठासून मराठ्यांविषयी आणि 12 बलुतेदारांविषयी, धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी बी मागच्या वेळेस गाणे वाजत होते बघ कोणत्या तरी जिल्ह्यात, ते काय गाणं होतं काहीतरी, वादा भूल गए असं काहीतरी गाणं लावलं होतं बघा ते. त्यांनाही सांगितलं होतं वादा केलता की धनगराला आरक्षण देतो, मराठ्याला देतो. आम्हाला दोघा तिघाचा यांनी कार्यक्रम केला. मोदी साहेबांनी सांगावं द्वेष जरा थोडा म्हणा यांना, म्हणजे त्यांची फजिती होणार नाही. जर असं सुरू राहिलं विधानसभेला मी मैदानात सपडा सापच करणार, सोडतच नाही यांना.
मराठा समाजाची नेमकी भूमिका आहे.
विधानसभेला पाटील भूमिका काय असणार आहे? विधानसभेला तुमची भूमिका काय असणार आहे? मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे?
माझा राजकारण मार्ग नाही, मला राजकारण करायचं नाही, पण सगळ्या स्वरीच अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पारित आता आचारसंहिता संपल्यावर नाही केला, 6 जूनच्या 288ला आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार, राजकारणात नाही पण मी देणार समाज बनवणार आहे. आणि त्यात मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, दलित समाज आहे, 12 बलुतेदार आहेत, लिंगायत समाज आहे, त्याच्यामध्ये धनगर समाज आहे. आम्ही एवढे बी एक आलो यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून सांगतो.
आता 5 टप्प्यामध्ये सध्याला निवडणुका होत आहेत राज्यामध्ये, याच्याबद्दल कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
आता त्यांचीच भजी चालली, मी काय करू बघू.
हा,
माझा समाज
सोलापूरच्या समाज बांधवांनी काय करायचं?
आता मला एक मिनिट, एक मिनिट. पाच
मराठा समाजाचे
नुसता सोलापूर नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाहीये, ही समाजाच्या खांद्यावरती आहे.
टप्प्यामध्ये
तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा. जो सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी बाजून मराठा आणि कुणबी याच बाजून असेल त्याला सहकार्य करा, पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस असं पाडा त्याच्या 5 पिढ्या तरी पुढच्या कधीच उभा नाही राहिलं पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे, याच्यात नाहीच दिलं मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा आणि त्याला करा, पंचायत पक्षाला करा, अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही, आमचा पाठिंबा पण कोणाला नाही. पण जर दिला नाही तर मात्र विधानसभेला आम्ही मैदानात.
नाही, मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत, काही काँग्रेसमध्ये आहेत, मग त्यांना काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांनी एका माध्यमाला सांगितलं,
तिथे कीड लागली ना आम्हाला गोरगरिबाला, आम्हाला गोरगरिबाचं आमचं कल्याण त्यांच्यामुळे व्हायला. ही कीड लागलेली जी आहे ना, हिला धुतं आम्ही उघड्या पडायला लागले. आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली, आम्हाला नेमके चेहरे दिसले, कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे. ह्यो या 1.5 महिन्यात कुंकड पळालाय, जातीच्या बैठकाला पळाला का जातीच्या काम करायला पळाला का नेत्याच्या पॉम्पलेट घेऊन पळत होता. तो जातीला बाप मानतोय का आणखी नेत्यालाच बाप मानतोय, हे उघडे पडले. हे आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेलं आहे. आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे, समाजाला कळतंय कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. माझ्या गोरगरिबाला न्याय दिवस मी हटत नाही, पण इथल्या भाजपाच्या काही नेत्यांनी मराठ्यांचा द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली. मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष ठेवून मराठ्याचा द्वेष सोडून द्या म्हणा, नाही तर पुढच्या काळात पुरा सुपडा साफ करून आम्ही स्वतः मैदानात राहणार.
नेमकी भूमिका काय मनोज जरांगे यांची?
नाही, मी नाहीच आहे ना, मी नाहीच आहे. माझी स्पष्ट भूमिका आहे. मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो. मी अंधारातून काड्या नाही करत, याला मतदान करा आणि त्याला करा, कोणालाही करा, ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा, पण लेकर डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा. मताची ताकद दाखवा, पाडण्यात खूप मोठा विजय. धन्यवाद.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.